हे जे कार्य चालू आहे ते धर्म कार्य. असावा तो धर्म मग असा हो जाते वर्म. आणि धर्माच्या संदर्भात अख्खं कीर्तन विसरा, पण तरुण मुलं आणि मुली दोन वाक्य चित्त देऊन ऐका. शाळा शिका, नोकरी करा, पैसा कमा, ऐश करा, पण दोन वाक्याला कधी तडा जाऊन देऊ नका. लक्ष्मीसारख्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं वर्तन कधी करू नका. आणि भगवंतासारख्या बापाची मान समाजामध्ये खाली होईल असं पाऊल कधी टाकू नका. आपल्या संस्कृतीला किंमत आहे, भारतासारखे संस्कृत नाही. शब्दच कसा आहे, भारत माते की माता हा शब्द दुसऱ्या देशापुढे आहे का? हा सगळं ऐकलं का? चीन मावशी, अमेरिका आत्या, लंडन दिदी, जपान काका, रशिया मामा, नाही. पण भारत माते की आई म्हणतोय आपण या देशाला इतकं पवित्र विचाराचे माणसं म्हणून ऐका. सैन्य कसं असावं चीनकडून शिकावं, तंत्रज्ञान कसं जपानकडून शिकावं, धूर्तपणा कसं असावं अमेरिकेकडून शिकावा, कपटीपणा कसा असावा इंग्लंडकडून शिकावा, सोनं कसं काढायचं आफ्रिकेकडून शिकावं, तेल कसं काढायचं सौदी अरेबियाकडून शिकावं, संस्कृती कसं माझ्या भारताकडून शिकावी. हा, भारतासारखे संस्कृती नाही. आणि या भारताचा नाक म्हणजे महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्र ज्यांनी घडवला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपतींना ज्यांनी उपदेश केला ते जगद्गुरु तुकोबाराय विडवलं. म्हणून माझी तरुण मुलांना विनंती, दुसऱ्याच्या धर्माला नावं ठेवू नका, पण आपला धर्म किती श्रेष्ठ आहे सांगायला कधी मागं राहू नका. आणि एक आनंदाची गोष्ट आहे, पक्षाचा आणि ह्याचा इथं काहीच विषय नाही. बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं रामलल्लाचं मायबाप आगमन होतं या अयोध्या नगरीमध्ये. आणि भव्य आणि दिव्य मंदिर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने परिपूर्ण होत आहे. बावीस जानेवारी म्हणजे भारतासाठी दुसरी दिवाळी बरं का. हा, दिवाळीसारखं वातावरण प्रत्येक घराघरामध्ये निर्माण झालं पाहिजे. आणि हा, आणि माझी सगळ्यांना एक विनंती, त्या दिवशी दारासमोर सडा टाका, रांगोळी काढा, तोरणं बांधा आणि भगवी पताका गुढी उभारा. अरे प्रभू रामचंद्र येणार आहेत, किती आनंद पाहिजे. पाचशे वर्षापासूनचा हा संघर्ष आहे. आपली पिढी सुद्धा भाग्यवान म्हणावं लागेल की आपल्या डोळ्यात देखत ते राम मंदिर पूर्ण होतंय. माय हा, पुढच्या पिढीला जर विचारलं तुमच्या काळात काय घडलं, आमच्या काळात राम मंदिर झालं हे आपल्याला सांगायला अभिमानाची स्वाभिमानाची बाब आहे. तिथं पक्षाचा आणि त्याचा काहीच विषय नाही, ही डोक्यातनं काढून टाका, ते आपल्या धर्माचं भूषण आहे. कारण राज्य कसं असावं तर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत अजूनही लोकांना वाटतं की रामराज्य यावं. आणि अशा रामलल्लाचं आगमन होते, त्याचा आनंदानं स्वागत करा. बावीस जानेवारीला घरामध्ये प्रत्येक घरात पुरणपोळी निर्माण, पुरणपोळीचा स्वयंपाक झाला पाहिजे, हीच माझी सर्व भाविकांना या निमित्तानं विनंती. विठ्ठल म्हणून धर्म टिकवा, संस्कृती, आचार विचार उच्च ठेवा. तरुण मुलांना विनंती, कष्ट करा. कष्ट राहिलं नाही आता ज्याला त्याला फुकट पाहिजे, फुकट मिळत नसतं, घामच गळावं लागेल, कष्टच करावं लागेल. आणि आपल्या बाराकडे सुरुवात सुद्धा क पासून क ख ग घ. क म्हणजे कष्ट करा, क म्हणजे काम करा, क म्हणजे कर्तव्य करा, हे सांगण्यासाठी क आहे. आधी काम करा मग खा ख. बाराखडी नीट आहे का? कष्ट करा कन मग खा म्हणून ख, पण खायचं त्याच्यातलंच खा.
कळते का बघा? आणखी थोडं फोडून सांगतो. सगळ्यातलं खा पण तीन गोष्टीतलं खाऊ नका. देवाचं खाऊ नका, गावाचं खाऊ नका आणि भावाचं खाऊ नका. बाकी काय हाणायचं ते हाना. मग कष्ट करा क मग खा म्हणून ख. पण मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका. ग क ख ग आलं का तिथंच परत अहंकाराचा वारा न लागो. हा, गर्व नको. सध्या काय ज्याला त्याला गर्व, ज्याचं त्याचं वाक्य आपण आहे ना तो गप नको बोर करू, आम्हाला सगळं माहिती आहे. मी शून्यातनं विश्व निर्माण केलं. तू काय विश्वमित्र आहे का काय रे विश्व निर्माण करा? ज्या मी म्हणतो ज्यांनी केलं त्यांनी म्हणा नका, काहीच नाही पण उग मी ना आले गप रे. लोकांना माहिती, लोकांनी म्हणलं पाहिजे ह्यांनी विश्व निर्माण केलं, स्वतःला सांगण्याची गरज नाही. पण ज्याला त्याला झालाय गर्वच. हा, पण हे तर गर्व नको. नम्र झाला भूता तिने कुंडिले अनंता. लोक म्हणते शिकला तेव टिकला, पण आमचं अध्यात्म सांगतं जे वाकला तेच टिकला. वाकायला शिका मायबाप. हा, झालं इलेक्शनमध्ये निवडून यायचं कामं थोडी कमी करायची, फक्त वाकायला शिकायचं. जय हरी जय हरी जय हरी, कामच होणार. नम्रता फार महत्वाची. महापुरी झाडे जाते तेथे लवाळे वाचते. हा, महापूर आले ना नम्र, मग कष्ट करा क मग खा म्हणून ख. पण मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका ग. म्हणून तुकोबाराय सुद्धा म्हणजे लहानपण देगा देवान मुंगे साखरेचा, मुंगे होऊन साखर खायची. मुंगी दिसायला नाही कार्यक्रम मोठा असतो. दोन चार मुंग्या एकत्र बसल्या आणि एक मुंगी म्हणे मला दिल्लीला जायचंय. दुसऱ्या मुंगीने खन कोणा कानाखाली टाकली. ग बस, आथरून बघून पाय पसर, आपलं बजेट किती, आपण बोलतो किती. उच्चाले जीभ लावली टाळ्याला, वर थोबाड घेऊन निघाले दिल्लीला. जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, अय यावता येवत्यातून एखादा माणूस दिल्लीला गेला आणि गुपचूप खिशात जाऊन बसले, नॉनस्टॉप त्यांनी दिल्ली गाठली, तिकीट नाही, बुकिंग नाही, पासपोर्ट नाही. तिथे गेल्या त्या मुंगीने येवत्यातल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. हे बघ म्हणले न्यू पार्लमेंट इन दिल्ली, म्हणले हो बघ म्हणले पुरावा. मग येवत्यातली मुंगी म्हणली होय ग तू दिल्लीला कस काय गेली ग? मग दिल्लीतली मुंगी म्हणली दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या आहेत. पहिली गोष्ट मी लहान झाली आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळतंय का बघा? आणखी थोडं फोडून सांगतो. ज्याला परमार्थात मोठं व्हायचे त्याने विकार सोडा, म्हणजे लहान व्हा, माझ्या ज्ञानोबारे रुपये मोठ्याचा हात धरा, मोक्ष रूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार. म्हणून गर्व नको ग, कष्ट करा क मग खा म्हणून ख, पण गर्व करू नका ग. गर्व ज्याला झाला ते शंभर टक्के घसरणार घ गण घ. आणि घसरायचं नसेल आणि जगात क्रांती करायची असेल तर कधीच कोणाचा चमचा होऊ नका च. हा, चमच्याला इच्छित राहतो, ज्याच्यात राहतो त्यालाच मोकळा करतो. हा, हळूहळू करतो आणि चमचे तोंडावले खास बोलतात, वा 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 तुमच्यासारखं व्यक्तिमत्व तालुक्यात सुद्धा नाही. तोंडावरून पुढे गेल्या भंगार येते, त्याने तर गावचं वाटोळ केलं. हे चमचे बरं का, तोंडावर गोड बोलायचं, महाग काड्या करायची, चमचे सांभाळा. आणि जे आयुष्यात कधी कोणाचा चमचा झाला नाही ते जिंदगीत एकदा तरी छत्रपती नक्कीच होणार. म्हणून छ च छ. आणि ज्याला छत्रपती व्हायचे त्याने कधीच कोणावर जळू नका. ज च छ ज. माणसाने मळका असावं पण जळकं नसावं. सध्या नवीन रोग आला जळका रोग.
इकडं आलाय का? सगळीकडेच आहे तो पहिल्यापासून लय फॉर्म मध्ये. त्याचे लक्षणं सांगू का? पोटात दुखणे, मळमळ होणे, करमत नसणे, डोकं जड येणे, उदासी भरणे, कसनुस होणे, दुसऱ्याची प्रगती बघून जर आपल्या पोटात दुखत असेल तर समजायचे ह्या रोगाची बाधा आपल्याला झालेली. ह्याचं औषध कुठंच भेटत नाही. ह्याचं औषध फक्त देहूला भेटतं. तिथं एक मेडिकल आहे, कधी गेले तर घेऊन या. त्या औषधाचं नाव आहे गाथा. गाथा हे एक पाचशे रुपयाच्या आसपास त्या औषधाची किंमत असेल. आणि त्या गाथ्यामध्ये बरेच औषध आहे जळक्या रोगावर. काही इंजेक्शन येतं, काही गोळ्या येतं, काही टिप टिप सलाईन नाही. गोळ्या सांगतो दोन, एक सकाळी घ्यायची आणि एक संध्याकाळी. जळक्या रोगावली एक सकाळी गोळी घ्यायची. तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, ही पहिली गोळी. चित्त निर्मळ ठेवा म्हणजे जळाजळी होणार नाही. आणि संध्याकाळी एक गोळी घ्यायची झोपायच्या आधी, मोकळे मन रसाळ वाणी. मन मोकळं ठेवा आणि चित्त निर्मळ ठेवा, जळाजळीचं कामच होणार नाही ना. आणि जळू नका. आपली माणसं मोठी करा शिका. आपला गायक आहे, वादक आहे, कीर्तन गायन संस्था टाकली, दुकान टाकलं, बिझनेस टाकला, जाऊन द्या ना. पहिलं गिऱ्हाईक आपला गावातला माणूस, तालुक्याच्या राजकारणाचा. आपल्या माणसाला मोठं करायला शिका. एकमेकाच्या खांद्यावर घेऊन नाचा, तांगड्या ओढू नका, त्याच्या तांगड्याला धरून जागा, जळू नका, ज. हा आणि जे आयुष्यात कधी कोणा जळाला नाही, दिवसात त्याची झाडाझडती होऊन देत नाही, झ. आयुष्यात टकाटक राट, मुद्द्यावर ठाम राठ, संकटाला डगमगू नका ढ, मोठं झाल्या ढगात जाऊ नका ढ, प्रत्येक क्षेत्रात तरबेज व्हा त, तरबेज व्हा असेल थकू नका थ, यश मिळेल पण जरा दमधरा द, दमधरण्यासाठी धाडस ठेवा ध, आणि धाडसी जरी झाला तरी नम्रता सोडू नका न, त थ द ध न. एवढीच बाराखडी भरपूर झाली आता थंडीची तुम्हाला. हा थंडी वाऱ्याचं लय सांगितलं बी लोड येत असतो, कारण जे हुशार डॉक्टर असतो ते गोळ्यासुद्धा मापात देत असतो. लय गोळ्या एकदाच खाल्ल्यावर चक्कर येत असते, त्याच्यामुळे तुम्हाला एवढ्याच गोळ्या भरपूर झाल्या. आता फक्त पथ्य पाळा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून कष्ट साधना महत्वाची, आणि साध्य जर प्राप्त करायचं असेल तर कष्ट साधना अभ्यास जर जीवनामध्ये असेल, साध्य ते साध्य करिता सायास, साध्य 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 करिता सायास, साध्य साध्य करिता सायास, साध्य साध्य करिता
असाध्य साध्य करिता सायास, असाध्य साध्य करिता सायास,
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे, साध्य साध्य करिता
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे असाध्य ते साध्य करिता कारण
कारण अभ्यास तुका म्हणे,
तुका म्हणे तुका म्हणे.
असाध्य गोष्ट साध्य करण्याची ताकद अभ्यासात आहे. आणि म्हणून जीवनामध्ये अभ्यास महत्त्वाचा आहे. तरुण पिढीला विनंती, कष्ट करा, नीती ठेवा, नम्रता ठेवा, स्वाभिमान ठेवा, विचार उच्च ठेवा. देशाबद्दल, धर्माबद्दल स्वाभिमान, अभिमान असणं हे तुमचं कर्तव्य आहे. सरदार वल्लभभाई पटेल म्हणले, तरुणाच्या जीवनात तीन त पाहिजे, तेजस्विता, तपस्विता, तत्परता. तेजस्वी म्हणजे शरीरानं सुद्धा तरुणांना मजबूत पाहिजे आणि त्याच्यासाठी व्यसन करू नका. व्यसन फॅशन वाईट वक्ते दिसन तिथं खाली बसन, ह्याच्यात काय भेटन, गुटखा खाल्ला तोंड पटन, दारू प्यायला लिव्हर पटन, चांगल्या कामात बंधन तुटन. मित्रमंडळ चांगली ठेवा, नाही तर सुरुवातीला पाचत्यान ताडी तुमचे वाळक त्यांना आडी दारूसला तर गोडी इकावं लागन, महाडी इकली गाडी, बायकोची जीर्ण झाली साडी, आर लावण्यात दारूला काडी, धन्यानुबा तुकोबाची जोडीन मग कळण परमार्थाची गोडी. हा, व्यसन करू नका. आयुष्याची बरबादी करण्यापेक्षा वार करत बसून हरिपाठ वाचा ना. हा, ही अवघड माणसं असतात. आणि पोरांना बी ताकती काय राहिले नाहीत. लहानपणी दुधाची बाटली, मोठं झाल्या मोठी बाटली, आणि एकदा मोठ्या बाटलीच नादाला ते आम्हाला बी आवरत नाही. शंभर गंधावाल्याचं एक पेताड हरिपाठ बंद बंद करा हरिपाठ. ही गंधावाली कसली ते आम्हाला माहिती, त्यांच्या दम असेल तर त्यांनी पिऊन दाखवावा. त्याच्यासाठी बुका थापला का तू पाचशेची पण आमचा मालक झाला का? दोन म्हातारे पारावर बसले, एक मला होय दारू पेल्या खोकला जातो करा, दुसरा मला शंभर टक्के जाणार. मला कसं काय, अरे येड्या दारूमुळे माझी बायको गेली, जमीन गेली, घरदार गेलं, गाडी गेली, तुझा खोकला का ना जाणार म्हणला. आता ती घाली निघले, ही घाली, पिऊ नका, चांगलं खा, चांगलं प्या, चांगल्याच्या संगतीत राहा, व्यसन करू नका. सामाजिक हानी, कौटुंबिक हानी, आर्थिक हानी, मानसिक हानी, घरात किंमत नाही, दारात किंमत नाही. अरे लक्ष्मीसारखी बायको, चंद्र सूर्यासारखी मुलं, तू शंभरची पितो अख्ख्या गावाला शिव्या देत सुटतो, तुला अक्कल आहे का? तुला देह कोणता मिळाला, तू करतो काय? जरा आचार विचार आपल्या जीवनामध्ये. ही तरुण पिढीमध्ये इतकी व्यसनाधीनता वाढली की नावच काढू नका. हे सप्तेन बाबांना जर वाढदिवसाच्या खऱ्या शुभेच्छा द्यायच्या असतील तर ह्या खऱ्या शुभेच्छा आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होणं हा खरा बाबांचा आशीर्वाद आहे आपल्याला. हा वाढदिवसाला किती लोक जेवली, महाराज किती मोठे आले ह्याला किंमत नाही. एका कीर्तनात किती तरुण मुलांनी व्यसन करायचं सोडून दिले ह्याला खरी किंमत आहे. कीर्तन कमी आहे का? मी तर उलट सांगतो, मरणाची कीर्तन झाल्या ते टीव्हीला कीर्तन, झी टॉकीजला कीर्तन, युट्यूबला कीर्तन, फेसबुकला कीर्तन, नुसती कीर्तनच आहे. कोणचा सोशल मीडियाचा ॲप ओपन करा, आलीच महाराजाची क्लिप, असं वागान तसं वागान, हे करा ते करा, नुसता डोसच देतो तो महाराज लोकांना. महाराजा जॅम झाली टेटस काढू काढून, तुम्ही जॅम झाले टेटस ठेवू ठेवू, पण बदलायचं कुणी? तुमच्यात बी बदल होतो, पण मंडपात आहे तोवर खरंय पटलंय खरंय, व्यसन करणं वाईट आहे, नको रे बाबा, नाही करायचं आपल्याला व्यसन. पण मंडपाच्या बाहेर गेला की तंबाखू हातावून गप्पा सुरूच. <laughs> लय लांबून लांबून महाराज येतात र, आणि लय आरडतात बुवा. हां, आणि ते बाबांच्या बड्डेला आल्याला तर लय बारीक पिलू होतं बुवा, लय झपकीत होतं रे. आणि दुसरा म्हणला त्यांनी सांगितलं नाही व्यसन करू नका. हा गप <laughs> सांगतच असते ते, होय होय म्हणायचंच असते. आपण बी चांगलं वागले त्यांनी तरी कुणाला सांगाव नीट वागा. अरे वाईट वागणारे आहे तर म्हणून तर चांगलं वागणाऱ्याला किंमत आहे. त्यांचा कुठं मानाव घेतो, त्यांचा धंदाच आहे तो, तंबाखू खाऊन मोकळा. अरे नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. त्याला आवाज द्या.
आयुष्याचा नका करू नाश.
हॅलो. आता तरी पुढे हाची उपदेश. आता तरी पुढे हाची उपदेश.
आता तरी पुढे
नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. सकळाच्या
सकळाच्या पाया माझा दंडवत, सकळाच्या पाया माझा दंडवत, माझा दंडवत, माझा.
आता मागच्या सोडा, पण आता सावध व्हा. नका करू नाश आयुष्याचा. म्हणून आयुष्यामध्ये कल्पना निर्माण होऊ देऊ नका, अहंकार कधी निर्माण होऊ द्या. अहंकाराचा वारा न लागू राजसा. माझ्या विष्णुदासा भाविकाशी तरुण पिढ्याला विनंती, आई वडिलाची सेवा करा, व्यसन करू नका, धर्माबद्दल स्वाभिमान ठेवा, विचार उच्च ठेवा, चांगल्याच्या संगीत राहा, तर तुमची लग्न होते. हो, लग्नाचं लय अवघड झाले आता, मुली झाल्यात कमी, त्याच्यामध्ये त्यांना आले डिमांड आणि पोरींच्या आयांना आले मार्केट. पोरींच्या आयांना जेवढं मार्केट आहे तेवढं कांद्याला सुद्धा नाही आता. हा, ते डायरेक्ट सांगतात आमची मुलगी कोणाला द्यायची नाही, मुलगा दिसाय छान पाहिजे, पगार भरपूर पाहिजे, जमीन भरपूर पाहिजे आणि त्याला आईबाप नसले पाहिजे. हां, तुमच्या लेकीच्या सुखासाठी दुसऱ्याचा आईबाप मारतात का? हां, परवा एक म्हातारी भेटली, म्हणजे महाराज आमच्या मुलीला असं स्थळ बघा की मुलाला आईबाप <clears throat> नको, असं आमच्या मुलीला स्थळ बघा. म्हणलं असा मुलगा आहे, पण त्या बी मुलाची इच्छा आहे की मला बी सासू सासरे नको, मग आम्ही मराव का काय, मग दुसऱ्याची मार ती का काय?
स्वतःचं म्हणलं की जमते आणि दुसऱ्याचं म्हणलं की नको, एवढा फरक का? मुलीकडली बाजू तुम्ही थोडं जमिनीवर, तुम्ही लय ढगात गेल्यावानी करू नका. पाहुण्या रावळ्या तर पुरीच द्यायला नको म्हणताय, जवळच्याला तर तुम्ही जे हरी घाली ना. आणि तुम्हाला फक्त पैशावाला पाहिजे, तुम्हाला बंगला पाहिजे, फक्त चांगला नको. अरे बंगला नका बघू, चांगला बघा. ती काळाची गरज आहे. तो गरीबाचा का असाना, शेतकऱ्याचा का असाना, वारकऱ्याचा का असाना. शंभर एकर जमीन मुलाला लग्न जमित, पण मुलगा जर दहा रुपये नाही गेला दहा वर्षात एक एकर ठेवणार नाही. लग्न जमित आणि अर्धाच एकर जमीन आहे, मुलगा जर जिद्दीने गेला तिथे पंचवीस एकर केल्याशिवाय राहणार नाही. करतो तर वाहन मुलाला मुली द्या, शेतकऱ्याच्या पोराला पोरगी द्या, गरीबाच्या घरात पोरी द्या आणि वारकऱ्याच्या घरात पोरी द्यायच्या, मोठ्याच्या घरात पोरी द्यायचं. ही जी फॅशन आली ना, ही डोक्यातून जरा काढून टाका, माझी विनंती. आणि मुलांना सांगतो क्वालिटी कमवा. Doctor, engineer, I P S, P S I, collector, प्रांत, आर्मीत भरती, नेव्हीत भरती, पोलीस खात्यात नाही नोकरी, दुकान टाका, व्यवसाय टाका, बिझनेस करा, चांगल्याच्या संगत राहा, व्यसन करू नका. पोरीच्या बापाचा फोन येईन, कधी लग्न करायचे. क्वालिटीला बिला काही किंमत आहे का नाही? बोंबलत फिरतो, तोंडात मावा, दहा रुपयाची ढाब्यावर जायचं, आई संग भांडणं, बापा संग वाद, गावात जिथं दिसन तिथं राडा करायचा, मोटरसायकल गावातून तानाच्या भांडणं कराय, पुढं चांगल्या कामात मागं, कोण पुरीचं वाटोळ कराय मोकळे र. तुला बघितलं तरी डीजेवाल्याला घाम सुटतोय. असला तर तू पेले अंग हालितोय नवरदेवाला, त्या डीजेवाल्या सुद्धा तुझा ताल काळा, तू कोणत्या तालात नाचतोय बा. हाय ते नवरदेव बी भांबवलेला असं, ते बी काळाच्याच माणूस तर आबाळाकडे बघत आणि चार पाच पेताडे त्या बाटलीसाठी त्याच्या पुढं पुढं कराय, दोन चार जण गुंड्या लावाय, दोन चार जण घाम पुसाय, दोन चार जण त्याच्या बुटाच्या दोऱ्या बांधाय. त्या नवरदेवाला वाटतं इतकी जण माझ्या हाताखालीत मी इंद्र झालं, इंद्र ना तू दलिंद्र, तू कसा इंद्र आहे रे, तुला रुपये कमायची अक्कल नाही. जावा का डीजे वाजला, घोडा उदळा, नाचा नाचा नवरदेवच घेऊन गेला. ते बघितलं का व्हॉट्सअपला? आमच्याच ना गणेश महाराज नगरला झालं, नगरच्या श्रीगोंद्याला नवरदेव न्यायला लग्नातून तीन किलोमीटर रेड्या बबलीत पडला होता नवरदेव. दुसऱ्या दिवशी गावला त्याने वडवड बाहेर काढला तर त्याचा एकच धडाका, नवरी कुठे आहे? लोक म्हणले तिचं कालच झालं. मला मी आता काय करतो, असा डीजे पडून नाचाय मोकळा राहा. क्वालिटी कमवा, नाही तर सोलापूर सारखा मोर्चा काढायची वेळ येईन. सोलापूरचा मोर्चा बघितला का मागच्या उन्हाळ्यात पोराने टीव्हीला बघितला असेल ना, मोबाईलवर आलतं ना, हजार पोराने कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढला, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य. कलेक्टर मला घ्या राहिला बैठकीत, ह्यांचं काय म्हणणं आहे बोला, आमच्या मागण्या मागण्या सांगा. म्हणले आम्हाला बायका द्या. अरे तुम्हाला बायका बी सरकार द्यायच्या, मग तुम्ही नेमकं काय करताय बुवा? आणि शेवटचं वाक्य सांगतो, काहीच नाही करता आलं, आमच्या पार्टीचा मेंबर व्हा तरी लग्न होते आणि माळण बुका. शेवट तेवढाच पर्याय तुमच्याकडे राहिला, बाकीचे पर्याय तुमच्यासाठी सगळे खुटले. आता बाप बी तुमचा थकला, पण तुम्हाला काय हळद लागना, आता इकडे यावं लागन तुम्हाला माळण बुका. हा, माळाच्या आणि बुक्याच्या जोरा आमच्या गावातल्या दहा पोरांची लग्न जमवली मी. एक जण माझ्याकडे आला बोंबलत फिरायचं, महाराज लग्नच जमिना. म्हणलं मी जमितो. म्हणलं हा काय करावं लागेल? म्हणलं कपाळाला बुकान गळ्यात माळ. म्हणलं खरं सांगा माळ घालतो पण जमन का? मी म्हणलं जमन जमन घाल माळ. ते म्हणला शाकाहारी का राहीना होयना बायको मिळन. आणि मी म्हणलं जमून नाही तर नाही जम, पण माळकरी वाढन.
मग ते त्याच्या डोक्यात वेगळं गणित आणि माझ्या डोक्यात वेगळं गणित. अहो त्याने बारीक मण्याची माळ्या म्हणलं बारीक मण्यावर लग्न जमत, मग टपऱ्या मण्याच्या माळा एवढ्यालाच म्हणे कचा कच म्हणे हळदी करा ऋतू झोपताना मनाचा लय ऋत ते. मी म्हणलं लग्न हा मग ऋतून द्या ऋतून द्या. बुका लावायचा बारीक म्हणलं मोठा लाव आणि मला कपाळ काळं होईन की लग्न लावतो. तर जीन पॅन्टीला गडी धोतरात आणला त्याला असं काय करमनाच जरा धोतरण. मी म्हणलं टोपी घाल आणि म्हणला मी हॅप्पी कट मारला आणि वन साईड लग्न घालतो. टोपीन गंधन बुक्कान माळन असा पांढरा शुभ्र बगळा बनवला. I I I I I कुठं कीर्तनाला गेलं की मी पुढं त्यो माग, मी पुढं त्यो माग, काय दिवसांनी तीच पुढं मी माग. लोक त्याच्यात पाया पडत महाराज महाराज अरे मला खऱ्याला तर किंमतच नाही. कीर्तन संपले लोक म्हणायचे पोरग मावले संघ राहते, व्यसन नसन, धार्मिक आसन, आई बापाला जपित आसन, संस्कारिक आसन, माळकरी दिसते, बुका लावते, वारकऱ्याच्या घरात आपली पोरगी सुखानं राहीन, देऊन टाका पोरग्याला. दहा पोरांची जमिवली. हाच पॅटर्न. हिथं जर कोणाचं जमत नसल चलो माऊली पठाडे जिंदाबाद. ट्रकनी नवर देवत गावामध्ये, ट्रकनी काय काय गावामध्ये तुम्हा माळण मुका विनोदाचा भाग सोडा, समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि ज्यांचा नसेल त्यांनी सुद्धा बनवा, पैशावालाच पाहिजे असा नाही, निर्व्यसनी पाहिजे आणि मुलगा संस्कारक्षम पाहिजे आणि त्या लिस्टमध्ये बसण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि यासाठी हा धर्ममंडप आहे. पण आयुष्यामध्ये हरिभक्ताला अकल्प आयुष्य, पण कल्पना नको, अहंकार नको. आणि अशी मागणी केल्यास नंतर नामदेवरामन भगवंता तुझ्या चरणाजवळ मी एक विनंती करतो, ज्यांच्या मुखामध्ये भगवंता तुझं गोड नाम आहे त्यांचं तू अखंड कल्याण कर अभंगाच्या शेवट.